Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सोमवारी पलूस परिसरात पुन्हा जोरदार पावसाची हजेरी, महामार्गावर साचले पाणी. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पलूस परिसरात सोमवारी पुन्हा एकदा पावसाने दमदार हजेरी लावली आहे. पलूस परिसरात सकाळपासून ढगाळ वातावरण होते, तर दिवसभर तालुक्यात ढगाळ वातावरण होते. दुपारी 2च्या सुमारास पलूस परिसरात दमदार पावसाला सुरुवात झाली. पावसाने संपूर्ण रस्ता जलमय झालेला दिसून येत होता. या पावसाने अनेक ठिकाणी वाहतुकीस अडथळा झालेला दिसून आला. पलूस नवीन स्टँडपासून सावंतपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. या रस्त्यावर सर्वत्र खड्डे असल्यामुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागली. या पावसाने कराड तासगाव महामार्गावर काही ठिकाणी पाणी साचल्याने वाहनधारकांना त्यातून वाट काढावी लागत होती. तालुक्यात सर्वत्र पावसाळी वातावरण तयार झाले आहे. तालुक्यातील काही भागात पाऊस कमी जास्त प्रमाणात झालेला दिसून आला. पलूस, सांदळी, विठ्ठलवाडी, आमणापूर परिसरात जोरदार पावसाची हजेरी लावली, तर संतगाव, अंकलखोप, नागठाणे परिसरात तुरळक प्रमाणात पाऊस पडला. त्यामुळे संध्याकाळी हवेत देखील गारवा निर्माण झाल्याचे चित्र आहे. हा पाऊस पेरणीसाठी अतिशय उपयुक्त मानला जात आहे. भुईमुग, सोयाबीन, भात पेरणीसाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू झालेली आहे, तर काही शिवारात मशागतीसाठी धांदल उठली आहे. मात्र सध्या पडत असलेल्या पावसाचा फटका द्राक्ष बागायतदारांना बसण्याची शक्यता आहे. द्राक्ष बागांमध्ये घडाची निर्मिती होण्यासाठी पुरेशा प्रमाणात ऊन असणे सुद्धा आवश्यक आहे. शेतकऱ्यांना औषध फवारणीमध्ये सुद्धा मोठी कसरत करावी लागत आहे.